मनोज दादा, आगे बढ़ो! जय शिवराय!
रक्ता रक्तामध्ये भिनलाय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
जय जिजाऊ!
जय शिवराय!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
ब्रिगेड.
अरे, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
अरे, रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की।
जय!
ठाण्याच्या बैठकीनिमित्त स्वागत. आज ठाणे विभाग, मुंबई विभाग, रायगड विभाग आणि पालघर यांची संयुक्त बैठक या ठिकाणी आज आपण आयोजित केलेली होती. सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी या ठिकाणी बोलवण्यात आले होते. आपणास ज्ञात असेल की नुकतीच लोकसभा संपन्न झाली आणि संभाजी ब्रिगेडची आणि शिवसेना उबाठा गटाची युती असल्यावर आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळून महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं प्रचंड ताकदीनं प्रचार आणि प्रसार करून लोकशाही वाचविण्यासाठी, संविधान वाचविण्यासाठी हा लढा दिला आणि त्या माध्यमातून प्रचंड मताधिक्याने आज महाविकास आघाडीला फायदा झाला. आपणास माहीत आहे की संभाजी ब्रिगेड ही गेल्या अनेक वर्षापासून शिव, शाहू, फुले, आंबेडकर या महापुरुषांच्या विचारधारेवर काम करते आणि ही विचारधारा सर्वात शेवटच्या घटकापर्यंत पोहोचली गेली पाहिजे. त्यामुळं समाजकारणाला राजकारणाची जोड देऊन आम्ही राजकीय रणांगणातसुद्धा आम्ही उतरलेलो आहोत आणि त्यामुळे नव्या मित्रांसोबत, आम्ही नव्या सहकाऱ्यांसोबत या ठिकाणी आम्ही उतरलेलो आहोत. आणि आता विधानसभेचं सत्र चालू आहे आणि विधानसभा निवडणूक संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी महाराष्ट्रभरामध्ये लढतील आणि त्या अनुषंगाचा प्रस्तावसुद्धा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख यांच्याकडं पाठवलेला आहे आणि त्या अनुषंगाने चर्चा होऊन त्याच्यामध्ये मार्ग निघून काही जागा आम्हाला 100% मिळणार आहे. आणि संभाजी ब्रिगेडची विचारधारा येणाऱ्या 2024मध्ये या विधानसभेमध्ये, या हाऊसमध्ये 100% वाजणार आहे. आणि म्हणून त्या अनुषंगानं लोकशाही जागर महामेळावा 23 ऑगस्ट 2024 रोजी पुणे येथील बालगंधर्व सभागृहामध्ये आम्ही ठेवलेला आहे. संबंध महाराष्ट्रातले सर्व पदाधिकारी त्या लोकशाही जागर महामेळाव्याला येणार आहेत. त्या लोकशाही जागर महामेळाव्याच्या माध्यमातून पुढील विधानसभेच्या अनुषंगाचं आणि पुढील बांधणीच्या अनुषंगाचं प्रबोधन, मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे.
एकंदरीत किती जागा अंदाजे तुम्ही मागणार आहात आणि कोणकोणत्या विभागात तुमचं जास्त वर्चस्व आहे? या ठिकाणी लोकसभेसाठी तुम्ही कंबर कसली होती आणि या ठिकाणी लोकसभेसाठी देखील तुम्ही उमेदवार दिला नव्हता.
लोकसभा संभाजी ब्रिगेड मागणी केली, परंतु आम्हाला विधानसभेच्या अनुषंगानं पुढील निवडणुका लढायच्या, त्या अनुषंगानं आम्ही कुठलाही अट्टहास न धरता लोकसभेच्यासाठी महाविकास आघाडीला महाविकास आघाडीचा धर्म पाळत आम्ही सहकार्य केलेलं आहे. आणि विधानसभेच्या आम्ही 25 जागा मागितलेल्या आहेत. विदर्भ मराठवाडा हे आमचं प्रचंड ताकदीचं स्थळ आहे. तसंच आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, मुंबई विभागामध्ये सुद्धा आमची चांगली ताकद वाढते, ठाणे विभागात आमची ताकद वाढते. त्या अनुषंगानंच आजची ही बैठक होती आणि एकंदरीत ओव्हरऑल महाराष्ट्रासाठी आम्ही या जागा मागितल्या, परंतु त्या चर्चा आणखी कुठल्या जागेवर शिक्कामोर्तब होईल त्या चर्चा वेगळ्या चर्चा आमच्या चालू आहे.
ज्या अर्थी महाविकास आघाडीच्या बैठकांवर बैठका होत आहेत, जागा वाटपाचा अद्याप कुठलाही फॉर्म्युला आलेला नाही आहे. मात्र आपण काही मागणी करणार आहात का? या बैठकीमध्ये आपण गेलेला आहात का? आणि नेमकं बैठकीमध्ये चर्चा
नाही, आमची बैठक ही शिवसेना उबाठा गटासोबत झालेली आहे. त्यांचं आमची युती आहे. आम्ही जे काही आमचा प्रस्ताव आहे ते आम्ही त्यांच्याकडे सांगणार आहे आणि ते त्या महाविकास आघाडीच्या बैठकीत चर्चा करतात. कारण आम्ही घटक आहेत शिवसेना उबाठा गटाचे, पर्यायानं महाविकास आघाडी.
अनेकांनी सर्वे केले, मात्र तुम्ही देखील त्या सर्वे केलाय का, चाचपणी केली आहे का आणि उमेदवार कसा असावा त्या संदर्भात देखील तुमच्याकडे कोणी लोक इच्छुक येतात का?
संभाजी ब्रिगेडकडे अनेक लोक इच्छुक आहेत, मागणी करतायत. वेगळ्या बहुजन चळवळीमध्ये काम केलेले लोक आणि सगळ्या परिणा लोकांमध्ये गेलेले लोक हे आपल्याकडे येत आहेत. परंतु संभाजी ब्रिगेडमध्ये मी पदाधिकारी गेल्या अनेक वर्षापासून काम करत, गेल्या 32 वर्षाचा आमचा हा संघर्ष आहे संभाजी ब्रिगेडचा. आणि त्यामध्ये वेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगळ्या तालुक्यांमध्ये सक्षम असे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत की ते भविष्यामध्ये राजकारण सक्षमपणे करू शकतात. आणि म्हणून आम्ही संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना प्रथम न्याय देणार आहे. बाकी अनेक लोक येणं जाणं हे चालत राहते, कारण आमचा पहिला प्रथम अधिकार आमच्या संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यासाठी राहणार आहे. त्यामुळे ज्या काही जागा आम्हाला निश्चितपणे भेटतील त्या ठिकाणी आम्ही संभाजी ब्रिगेडचेच उमेदवार, संभाजी ब्रिगेडच्या तालमीत तयार झालेले वैचारिक प्रगल्भ असलेलेच कार्यकर्ते देणार आहे.
अंदाजे किती उमेदवार असतील आपले?
आम्ही जागा 25 मागितल्या, त्यामध्ये चर्चा होतील आणि त्याच्यावर ठरेल.
सर, ज्या महाविकास आघाडीमधून ज्या जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला देतील त्यातल्या 25 जागा की महाविकास आघाडीमधून 25 जागा हव्या?
आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे आमचा प्रस्ताव दिलेला आहे. त्या अनुषंगाने त्या आमचा पर्यायाने महाविकास आघाडीला फायदा होणारच आहे. कारण आम्ही काय जिथं शिवसेनेचे उमेदवार आहेत तिथंच प्रचार करणार नाही. आम्ही महाराष्ट्रभरामध्ये जसं लोकसभेमध्ये आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळला, आम्ही कुठलाही कुण्या पक्षाचा उमेदवार बघितला नाही, कारण आयडिओलॉजीला घेऊन आम्ही जातोय. आपला मुख्य उद्देश आहे की लोकशाही टिकविणे, संविधान वाचविणे, यासाठी आम्ही लोकसभेमध्ये पूर्ण ताकदीने काम केलं. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा परिस्थिती अशी आहे, वर्तमान सरकार हे वेगवेगळ्या फसव्या योजना देऊन सरकारला वेगळ्या पद्धतीनं आमिष दाखवून गोरगरीब जनतेला लुटण्याचं काम करते. आजची परिस्थिती अशी आहे की शासकीय यंत्रणांचा पैसा वापरायचा, शासकीय पैशातून वेगळे मतं विकत घेण्याचं षडयंत्र आज चालू आहे. त्यामुळे ह्या फसव्या योजना आता चालू झाल्यात. जे 45-50 हजार कोटीचा बडगा आपल्या याच्या शासनावर पडणार आहे, अशा योजना ते चालू करणार आणि लाचार बहीण, लाचार भाऊ अशा पद्धतीने चालू करणार. तुम्ही जी क्रयशक्ती आहे आमच्या महिला भगिनींची, ती क्रयशक्ती संपवण्याकडे हे सरकार निघालेलं आहे. म्हणजे हुकुमशाहीची कडे याची वाटचाल आहे. तुम्ही हाताला काम द्या, त्या हाताला काम देऊन कष्ट करून काम करतील ना, त्यांना सवलती द्या. तुम्ही शेतमालाला भाव काय देत नाही? काय करायचे 1500 रुपये द्यायची? शेतमालाला भाव द्या ना त्यांच्या. आज 10 वर्षापासून सोयाबीन तसंच पडलेलं आहे, कपाशीचा भाव तेच आहे, ऊसाचा भाव तिकडे तेच आहे. तुम्ही भाव वाढवून द्या, त्यांच्या कष्टाचं मोल त्यांना द्या. तुम्ही ते देत नाही आणि तुम्ही फुकटची योजना राबवून लाचार करून गुलामगिरीकडे वळत आहे. त्यामुळे ही गुलामगिरी नष्ट करणं हे आमचं प्रथम कर्तव्य राहणार आहे. आम्ही सन्मानजनक जे काही महाराष्ट्राचे सर्व महिला भगिनी असतील, माता भगिनी असतील, आमचे भाऊ असतील, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांचं जीवनमान चांगलं सुधारलं पाहिजे. प्रत्येक शेतकरी कष्टकरी माणूस आहे, त्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, त्याला सन्मानजनक वागणूक मिळाली पाहिजे. त्यांच्या कुटुंबाच्या भरणपोषणासाठी माझी मायामाऊली जी राबते तिला सुद्धा सन्मान मिळाला पाहिजे, त्यांच्या लेकरांना उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. यासाठी आमचा हा महाराष्ट्रभरामध्ये लढा आहे आणि म्हणून आम्ही चळवळीतली माणसं त्या समाजकारणाला राजकारणाची जोड देऊन अपरिहार्यपणे राजकारणात आम्ही आलेलो आहे. त्यामुळं या महाराष्ट्राच्या विकासाचा जेवढा अनुशेष आहे, महाराष्ट्राच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी संभाजी ब्रिगेड महाविकास आघाडीसोबत.
सर, एकंदरीत पाहिलं जातं की मराठा आरक्षणाची मागणी असेल किंवा जरांगेंचं आंदोलन असेल, जरांगे पाटील देखील आता 288 विधानसभा लढवणार आहेत. ज्या ज्या ठिकाणी ते उमेदवार देतील तुमचा त्यांना पाठिंबा आहे का? आणि ज्या ठिकाणी ते उमेदवार देतील त्या ठिकाणी तुमचा उमेदवार माघारी घेईल?
एक लक्षात घ्या, ज्या आणखीन कुठलंच निर्धारित झालेलं नाही की जरांगे पाटील उमेदवार देणार आहेत काय, त्यांची प्रेस 29 तारखेला आहे. त्याच्यानंतर आम्ही काय निर्णय ते देणार याच्यावर भाष्य करू शकतो. आज आम्ही काही त्याच्यावर भाष्य करू शकत नाही. परंतु संभाजी ब्रिगेडने गेल्या 32 वर्षापासून आरक्षणाच्या भूमिकेमध्ये हीच भूमिका मांडलेली आहे की मराठा समाजाचा सरसकट ओबीसीमध्ये समावेश केला पाहिजे, गरज पडली घटना दुरुस्ती झाली पाहिजे, आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे आणि जातनिहाय सरसकट जनगणना झाली पाहिजे. ही आमची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी. सरकारकडं वारंवार मागण्या करून सुद्धा आम्हाला न्याय मिळालेला नाही आणि त्यामुळं आंदोलन संघर्ष चालूच आहे. आणि त्याच माध्यमातून एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले जरांगे पाटीलांनी ही भूमिका घेतली की ओबीसीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, जनता मोठ्या प्रमाणामध्ये सोबत आहे, त्यामुळं ते लढा चालू आहे, त्याबद्दल दुमत नाही, त्यांचा आम्ही त्यांच्यासोबतच आहोत या लढ्यासाठी. त्यामुळं आमचा काही त्यांना विरोध होण्याचं कोणाला कारण नाही.
सर, दिवाचा आटापिटा करून या जगणाऱ्याची महिला भगिनी आहे किंवा त्यांना आता जे 1,500 किंवा 3,000 जे मिळणार आहे, तर यावर आपण काय सांगितले की लाचार होईल किंवा अशा पद्धतीने, तर हे कुठं त्यांच्यासाठी मिळतंय, ते यासाठी कुठे विरोध होतोय?
नाही, तुम्ही मला सांगा कोणाला पैसे आपण देणार?
तर ते पैसे कोणीतरी घेतच राहणार. एखाद्याला आपण सेवा, एखाद्याला जसं कष्टकऱ्याचा शेतकरी असेल, शेतकऱ्याची एखादी कर्जमाफी आपण केली तर ती सेवा झाली, परंतु शेतकऱ्याला ती कर्जमाफी करण्याची वेळ होणे अशी व्यवस्था करणे, निर्माण करणे हे परिवर्तन झालं. हे सरकार परिवर्तनाचं बघत नाही, ते तात्पुरती सेवा द्यायची आणि मग काहीतरी त्यांच्या मताचा मेवा घ्यायचा अशा पद्धतीचं ते काम करते. ह्या योजना कधीही बंद होऊ शकतात. उद्या या निवडणुका संपल्या ते सांगणार आज पैशाचा प्रचंड मोठा उधळ महाराष्ट्र शासनाला सोसावा लागला म्हणून ह्या योजना बंद केल्या. अशा अनेक फसव्या योजना आणल्या आणि आल्या आणि गेल्या. त्यामुळे या भाजप सरकारवर आणि महाराष्ट्र सरकारवर आम्ही विश्वास ठेवत नाही. आम्ही परिवर्तन निर्माण करणारे माणसं आहेत, आम्ही परिवर्तनवादाकडे चालणारे माणसं आहोत. आम्हाला परिवर्तन पाहिजे. ही सेवा देणं आणि परिवर्तन घडवणं याच्यामध्ये प्रचंड मोठा फरक आहे. त्यामुळे लोकांच्या हाताला काम द्या, त्यांना जगण्याचा अर्थ समजून सांगा. ते हाताला काम करून लोक काम करून कष्ट करून जगतील, त्यांना स्वाभिमानानं जगायचं शिकवा. तुम्ही असं लाचार करून क्रयशक्ती कमी करून घरात बसून त्यांना तुम्ही जगू शकणार नाही, तुम्ही गुलामीकडे त्यांची वाटचाल करता. त्यामुळे माझं आव्हान राहणार आहे सर्वांना की आपण कष्ट करून पैसे, घामाचे पैसे आपल्या भीक नको आम्हाला, घाम द्या, घामाचं दाम द्या, ही भूमिका संभाजी ब्रिगेडची राहणार.
तर फडणवीसांचं म्हणणं आहे की हे जर सरकार आलं तर लाडकी बहीण म्हणजे हे सावत्र भाऊ हे ज्या योजना आहेत सर्व मोडीत काढतील.
सर,
काय वाटतं, सावत्र भाऊ तुम्हाला असा उल्लेख केलेला आहे आणि तुम्ही देखील ठाकरेंच्या सोबत आहे, महाविकास आघाडीसोबत आहे.
कपटी सावत्र म्हणजे विरोधकांना एकंदरीत कपटी सावत्र भाऊ असा उल्लेख जो आहे सरकारमधील सर्व उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील.
हे बघा, हे राजकीय जुमले असतात. सावत्र भाऊ काय काय काय, ज्यांना पोटतिडकीनं ज्याची नाळ ग्रामीण भागाशी जोडलेली ते सर्वसामान्य कष्टकऱ्यांची पोरं आम्ही आहोत. आम्हाला त्याची माहिती आहे. मग एसीत बसून देशाच्या गप्पा मारणं हे सोपं आहे की आम्ही हे योजना करतो, तिथे एसीत प्लॅन करायचा, मग 1500 1500 वाटा, 1000 1000 रुपये वाटा, तर काय होणार आहे त्या 1000 आणि 1500 रुपये? काहीच नाही भेटत म्हणून ते आज लोक या लाईन लावून घेत आहेत. परवा काल पाहिलं तुम्ही कुठंतरी एका ठिकाणी आमदारांनी काहीतरी ते वाटप कशाचं तरी वाटप केलं, महिलांची रांग तर रांग लावून टाकली, चेंगरामेंगरी झाली. अशा अनेक ठिकाण गोष्टी तुम्ही करताय. म्हणजे लाचार करू नका ही आमची भूमिका आहे. म्हणजे आम्ही लाचार करू नका, गुलामीकडे नेऊ नका हे सांगणं म्हणजे आम्ही सावत्र झालो असेल असं त्यांना वाटत असेल तर ते आम्ही ते त्यांचं ते घ्यायला स्वीकारायला तयार आहे. परंतु आम्ही परिवर्तनवादी माणसे, आम्हाला परिवर्तन पाहिजे. शिक्षणापासून जे काही मूलभूत अधिकार आहेत, शिक्षण असेल, नोकरी असेल, विद्यार्थ्याचं आरोग्य असेल, ह्या मूलभूत अधिकारावर कुठं धक्का लागता कामा नये. आज तुम्ही GR काढलेत, पूर्ण आरोग्य विभाग प्रायव्हेट करण्याचा GR काढलेला आहे, शिक्षण विभाग प्रायव्हेट करण्याचा GR काढलेला आहे. मग याच्याबद्दल कोणीच वार्ता बोलत नाही, ते आम्ही बोलणार आहे.
आम्ही ह्या सगळ्या गोष्टी काढणार आहे, जनतेपर्यंत आम्ही एक आमची भूमिका घेऊन जाणार आहे आणि जनतेकडे भूमिका पटवून सांगणार आहे. जनता आमची नाळ जनतेशी जुळलेली आहे, जनतेला 100% कळणार आहे की किती कशा पद्धतीने तुम्ही फसवताय, हे तर प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही लोकांना सांगणार आहे.
या लाडक्या बहीण योजनेमुळे आता येणाऱ्या निवडणुकीत काय परिणाम होईल का?
काही परिणाम होणार नाही लाडक्या बहीण योजनेमुळं, कारण लाडक्या बहीण योजना तुम्हा लोकांना सगळ्या महिलांना कळलेले, सगळ्यांना कळलेले, कुटुंबाच्या सर्व सदस्यांना कळलेले की ही निवडणुकीपूर्वी खिरापत वाटप कार्यक्रम चालू आहे. शासनाच्या पैशानं मताचा दिशाभूल करण्याचं हे प्रचंड मोठं षडयंत्र भाजप सरकारनं रचलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये काही फरक पडणार नाही. मतदार हा शेवटी अंतिम विचार करणार आहे आणि कोण या महाराष्ट्राला न्याय देऊ शकते त्याच्याकडे ते मतदान होणार.
सर, विशालगडचं प्रकरण ताजं असताना दुसरीकडे बघायला तर रामगिरी महाराजांनी त्यांनी वक्तव्य केलं आहे.
रामगिरी महाराजांनी एक वेगळं वक्तव्य केलेलं आहे आणि हिंदू मुस्लिम वाद जो आहे तो उफाळून आलेला आहे. संभाजी ब्रिगेडचा यामध्ये नेमकी भूमिका काय असणार आहे?
संभाजी ब्रिगेडनं कधीच दंगलीला थारा दिलेला नाही आहे. हिंदू मुस्लिम ऐक्य असो की वेगवेगळ्या समाज घटकांमध्ये जाऊन आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्र एकमय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आता निवडणुकीच्या तोंडावर असे अनेक वेगवेगळे विधान येतील, दंगली घडवण्याचा प्रयत्न होईल, परंतु महाराष्ट्रामध्ये सर्व दंगली शांत करण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे आणि इथून पुढे ते काम आमचं चालू राहणार आहे. 23 ऑगस्टच्या मेळाव्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आमचे दौरे राहणार आहेत आणि आजची ही बैठक आहे, या बैठकीची ही सुरुवातच आहे की इथून पुढं आमची पूर्ण या मेळाव्यासाठीचं आव्हान आहे आणि मेळावा संपल्यानंतर लोकशाही जागर महामेळावा संपल्यानंतर विधानसभेच्या अनुषंगानं आमचे जे काही जागा आमच्या निश्चित होती त्या ठिकाणी आणि संपूर्ण महाराष्ट्राभरामध्ये, कारण आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्या 350 तालुक्यात संभाजी ब्रिगेडच्या शाखा आहे, गावखेड्यापर्यंत आम्ही पोहोचलेले आहेत, विचारधारा पोहोचलेले आहेत. आता फक्त निवडणुकीच्या अनुषंगाने आम्हाला जायचं.
कुठे कशी सभा असणार आहे, त्याचं स्वरूप काय असणार आहे?
आता पुण्यामध्ये बालगंधर्वला आता सभा आहे, पुन्हा उद्या मुंबईला पण रंगशारदेला आम्ही सभा घेऊ शकतो. सप्टेंबर महिन्यामध्ये आणखीन काही तसं नियोजन केलं नाही.
तर तारीख म्हणजे सभेची जागरण सभा आहे.
ते 23 तारखेला आम्ही 23 ऑगस्टला आम्ही जाहीर करणार आहे. पुढच्या दिवशी आमच्या जे काय आमचे काही भविष्यातले आंदोलन असतील, आमचे भविष्यातले प्रोग्राम असतील, ते 23 ऑगस्टच्या लोकशाही जागर महामेळाव्यामध्ये निश्चित.